आता दिसल, आता दिसल, आता दिसल ताजमहल.
भारी ना, भारी
पब्लिक बघ समोरच फोटो व्हिडिओ काढायला.
हा.
चला, कालपासून नुसती कटकट लावलेली माग. हो चला ताजमहल दाखवा, ताजमहल दाखवा. ताजमहल पॅकेज मध्ये नव्हता तरी आलो काय.
आलो आलो.
बेकार गर्दी ना, जाम गर्दी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर वृंदावनमध्ये आज आमचा पहिला दिवस आहे. आज दोन हॉटेल बुक केलीत. हा नाही इकडं त्याच्या मागं आहे, मागे आहे तो हॉटेल आणि हा समोरचा हॉटेल. म्हणजे हां, रात्री भारी वाटतं.
रात्री भारी वाटते, ते लाइटिंग वगैरे लावतात ना.
सो वृंदावनमध्ये 15-15 रूमचे हॉटेल आहेत. सो दोन बुक केलेत. काका झाला का नाश्ता?
हो, नुकताच. Thank you.
<laughs>
हो. सो चला, सगळी मंडळी निघाली. कॉल होता 8चा, पण आपल्या मंडळींना घाई लागली, सो लवकरच निघाले.
घाई लागेलच.
हां, आणि कालचा ब्लॉग बघितला असेल, प्लॅन थोडा आम्ही चेंज केला पर्सनल, कारण टूरचा प्लॅन आहे मथुरा आणि वृंदावन.
<laughs> हा हा हा, म्हणजे इथले सर्व मंदिर, प्रेम मंदिर वगैरे
हां, सर्व आहेत, ते पण करणारच आहोत. पण इथून 80 ते 85 किलोमीटर आहे आग्रा. सो डबल येतो ना येतो, सो
सर्वांची म्हणजे पर्सनल इच्छा झाली का ताजमहल बघायचं.
हां बघायचं आहे,
आता एवढ्या लांब आल्यात तर ताजमहल बघितलंच पाहिजे.
बघितलं पाहिजे. सो आमचा प्लॅन झाला ताजमहाल आणि बघूया वेल मिळाला सेपरेट सेपरेट जाणार आहे.
हा, आणि सर्वजण सेपरेट सेपरेट जाणार आहे.
वेल मिळाला तर मथुरा पण करू. सगळ्यांचा नाश्ता झाला वाटतं. हे गाड्या केल्या, ज्याच्या त्यांनी गाड्या केल्या पर्सनल ना. आता आम्ही करतो. चलो, आम्ही पण केले. आपण कुठली केली? अर्टिगा काय?
अर्टिगा.
हा, आमच्या 7 मेंबर आहेत, 4 मेंबर शॉपिंगवाले आहेत, <laughs> पण त्यांना आम्ही ताकीद दिली आज शॉपिंग करू नका.
शॉपिंग करू नका.
तो चलो, नाश्त्याला काय काय?
ते दादा तिथे बसले.
हा झाला का नाश्ता? चला पटापट.
पटापट नाही घ्या तुम्ही.
का आता चाललो तुम्ही मोठी गाडी करून आम्हाला टाकून?
आता काय बोलू का नको बोलू, काय बोलतच ना फोटोच
एवढी मोठी गाडी केली.
आता
तो चला नाश्ता बघूया काय. कांदा, पहिलाच कांदा दिसलाय.
वडा
वड्या. मोस्ट ऑफ इकडे वडा भेटत नाही.
भेटत नाही.
हे काय पुरी?
पुरी.
अच्छा ओके, वडा पुरी आणि काय मिसल.
मिसळ ना या काय?
हा मिसल नाही, आता इथं दादा नाही सांगायला.
हा
पुरी भाजी, भाजी आहे, भाजी आहे,
पुरी भाजी नाही, नाही भाजी नाही. मामा मामा ते काय आहे?
शोले भाजी, शोले भटोरे.
छोले पुरी, छोले भटुरे,
ओके, आणि चहा आणि कॉफी.
कॉफी आणि चहा.
चला आपण काय खायचा? मी तर बाबा वडांवर ताव मारतोय.
मी वडा, मी वडा, हे पण वडा.
आम्ही वडेच खाऊ. वडा झाला का नाश्ता?
हा झाला.
आता कुठे चाललात तुम्ही?
आता मथुराला आम्ही.
मथुरा. आम्ही चाललो आग्र्याला.
तुम्ही आग्र्याला जा.
आता तुम्ही वडेच खरं, पहिला वडाच होऊ दे. असा आशीर्वाद तुम्हाला.
वडाच होऊ दे. हो वडाच होऊ दे काय? भजी झाली तरी चालेल, काय हरकत नाही, पण होऊ दे. नाश्ता वगैरे झाला आणि आता निघालो आग्र्यासाठी. ही आहे आमची गाडी. चला बसा पटापट, बसा बसा. पोचलो आता आम्ही आग्र्याला आणि समोरच आहे एंट्री. अजून ताजमहाल दिसणार नाही, लांबशीच दिसतो तो अख्खा. आता समोर जाऊन बघूया.
<laughs> आम्ही इथे रिक्षामध्ये आलो. पहिला गाडी,
हो, पहिल्या गाडी, नंतर तिथून ऑटो करायला लागते, कारण आतमध्ये गाडीची एंट्री नाही.
एंट्री नाही. हा
सो चला इथून आम्ही करतो आता एंट्री आणि बघूया. आणि आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केला, म्हणजे आमचा ड्रायव्हर होता त्याने करून दिला, नाही तर मग इथे लाईनला आम्हाला 1-1.5 तास गेला असता. सो ऑनलाईन सगळ्यांचे तिकीट बुक केले. तिकीट काढायला लागतं ताजमहल बघायला. जे तिकीट काढलेले तिथून एंट्री केली आणि इथं चेकिंग आहे.
चेकिंग.
चेकिंग करूनच आतमध्ये जायचा. इथे खाऊ वगैरे अलाउड नाही आतमध्ये, पाणी बिना बिंदास आणू शकता, मोबाईल वगैरे सर्व अलाव आहे, फक्त खायचा नाही.
बॅग आणि खायचं काहीच नाही.
सो चलो, पब्लिक बाहेरची तर कमी दिसतंय, आतमध्ये बघूया. हो, हे जुना आहेत ना, डायरेक्ट 1800 1900 सालचा. हे बघ आता बघ, पहिले ब्लॅक अँड व्हाईट होता, आता कलर मध्ये आला.
1993.
1993, 2015.
आणि इथे फुल सिक्युरिटी आहे, फुल म्हणजे फुल.
फुल फुल. हा,
खूप चेक करतात आता.
भरपूर चेक करतात.
हा चेकिंग खूप आहे.
अभी मंजिल दूर है काय?
हा
अजून दिसत नाही
हो, अजून दिसत नाही. महल.
महल.
अशी खुशी झाली ना, अशी खुशी झाली ना.
आता इथून दिसल बघ, आता इथून दिसल बघ.
नाही फसवला.
नाही वाटत, फसवला.
अजून पुढे पब्लिक आहे तरी पण खूप आहे.
पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आहे
हा, बाहेर काय दिसली नाही पण हल्ली आतमध्ये आहे.
इथे. फॉरेनर लोक दिसली भरपूर ना, नातेवाईक,
हा, तुमचे भाऊ, तुमचे नातेवाईक, यांचं नातेवाईक दिसतात ते बघा आले समोरून.
मोठा भाऊ. टोक दिसते बघ, टोक टोक दिसली बघ.
टोक दिसली.
लांब आहे ना, आता इथून जाम जवळ वाटतंय
लांब आहे ना एकदम. एरिया पण किती भारी वाटतंय ना.
एकदम. हा, साफसफाई जाम ठेवतात, क्लीन.
हो, साफसफाई पण खूप आहे.
हा
एवढी एवढी पब्लिक असून इथे एकदम शांतता, काहीच कोणताच आवाज नाही ना.
हो, आवाज नाही, काय नाही.
आपणच
गव्हर्नमेंटच्या अंडर आहे ना सगळा. हे का फोटोवाला आहेत रेडीज?
कोई फोटोग्राफ लेंगे भैया?
नाही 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 नाही, आम्ही स्वतः फोटोग्राफर, आम्ही फोटो काढतो इकड पैसे देऊन,
सॉफ्ट कॉपी मिलेगा.
हा
आम्ही पैसे देऊन फोटो काढतो, आम्ही स्वतः फोटोग्राफर.
<laughs>
काय चला आता दिसेल.
आमचे फोन.
याने त्याची बायकोसाठी महल बांधला, मीनी माझ्या बायकोसाठी घर बांधला. <laughs>
<laughs>
तो पण महलच आहे दोघांचा.
हा महलच आहे हो. मग
हा
काय
अच्छा, मग आम्हाला कॉन्ट्रॅक्टरला शोधायला लागेल.
ताई ताई सांगतो ज्यांनी घर बांधलं त्याचा हात तोड.
त्याचा हात तोडलं, मग आपल्याला कॉन्ट्रॅक्टरला शोधायला लागेल.
<laughs>
चला तिथं मॅप दिलाय पुरा.
हा.
हो आता दिसेल, आता दिसेल, आता दिसेल ताजमहल.
भारी ना, भारी झाले.
पब्लिक बघ समोरच फोटो व्हिडिओ काढायला.
हा, सगळ्यांचे फोन ऑन.
एक नंबर ना, एक नंबर,
वाव, सगळ्यांनी फोन काम केलं कॅमेरा.
एक नंबर भाई.
ती
फायनली
फायनली ताजमहल.
समोरून बघितला का?
हा, पब्लिक बघा आतमध्ये.
पब्लिक भरपूर आहे.
काय?
झाले आतमध्ये एंट्री केल्यापासून जवळजवळ 7-8 फोटो झाले, 2-3 रील झाले ना.
हा हा, फोटो जातातच भरपूर काढलेत.
चला हा, आणि आम्ही आतमधले पण तिकीट काढले ना, आतमध्ये जाऊन बघू कसा आहे ताजमहल. सो चला, समोरून तर भारी वाटला, मस्त आहे सगळा. त्याची हिस्ट्री काय सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही.
हो, ताजमहलची. भारी वाटते ना, भारी वाटते ना, मस्त.
जो तो फोटो काढते ना. हा, समोरून जाम भारी वाटतंय.
अबे इथे इथे राहून फोटो काढायचे ना, इथून छान वाटेल.
हा काढू थांब,
ते लांबून काढले जात.
लांबून काढलेत ना, काढू आतमध्ये जाऊन पण काढू, सगळे इथं काढू.
ते पण काढू काय?
अच्छा, thank you. जस जसा ताजमहालच्या जवळ जातो तस तसा अजून भारी वाटते ताजमहाल. काय गो,
हा हा हा,
काय शोधते? रील्स? तू रील्सच शोधत असेल. चला, कालपासून नुसती कटकट लावलेली माग. हो चला ताजमहल दाखवा, ताजमहल दाखवा. ताजमहल पॅकेज मध्ये नव्हता तरी आलो. काय
आलो आलो. भारी वाटतंय ना, कसलं मोठा वाटतंय तो जवळची.
भारी वाटतंय. चला आता आतमध्ये जाऊन बघू.
स्माईल जी अशी आहे ना, अशी आहे ना, ती अशीच राहिले, तोंड बंद नाही झाला.
हा चला आता आम्ही करतो आतमध्ये एंट्री. हो, ताजमहलच्या आतमध्ये जायला पिशव्या किंवा ही कवर घालायला लागते.
पडला. पिशव्या. हा, आपली शूजची घाण आतमध्ये जाते ना.
हो, जायला नको म्हणून. सो चलो आता करतो आतमध्ये एंट्री. समोर पुन्हा तिकीट व्हेरिफिकेशन होईल आमचा, काढलाय की नाही काढलाय. घातली काय गो चपलावर येईल का?
घालतोय, चपलेवरच घालायचंय.
हा घाला पटापट,
हा, नवीन चप्पल असल्यावर खरं तर आपली जेव्हा नवीन चप्पल असते तेव्हा जीवावर येते बघा बाहेर काढायला, तेव्हा असं घालून निघायचा, माखायला नको.
बाहेर काढायला माकाला नको. पब्लिक रोज कधी ना, रास पब्लिक येते, रास डेली एवढी पब्लिक.
जाम पब्लिक.
का आला का आला?
काय आला?
फाटली?
कोणची आई हो.
नाही, याची टोका बघ.
हो, अरे बाबा
बसून घालाव, बसून जमतंय.
नाही, माझे त्याच्यातच फाटले केस.
बसून नाही
खेचल्यावर फाटत ना का ताईचा फाटला.
खायला कुठं वाटत नाही.
घेतल्यावर फाटत.
हा टिश्यू आहे ना तो,
खेचू नको माझं काय.
नाजूक
बाबा पाय बारीक होती.
नाजूक आहे तो.
या
जोरात खेचला ना, खेचली.
नाही मोठ नाही, सेम आहे साईज.
बदक
बदकाच्या
बदक बदक.
आता थपकत चालायला लागेल आपल्याला.
म्हणजे डेंजर फाटले
फाटला ना, थपकत चला, थपकत थपकत.
चला
तसं नाही, असं असं. हा <laughs> वाव, काय दिसतंय ताजमहल.
नाही निघत.
काय ला
कम्प्लीट टाचांवर लावा, टाचांवर नाही निघत. तुमच्या हिल आहेत ना त्याचे मुलं.
हिल.
चप्पल कवर आहे बस होईली.
अच्छा यो आपला
तिकीट आहे, तिकीट काउंटर.
चला तिकीट व्हेरिफिकेशन झालेला आहे आमचा आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री करतो.
चला.
बघूया आतमध्ये ताजमहल कसा आहे.
हो, आणि बाहेर फक्त बाहेरचा 200 रुपीज पर पर्सन आहे आणि 50 रुपये, सॉरी, बाहेरचा 50 रुपीज पर पर्सन आणि आतमधला तिकीट 250 पर पर्सन.
आणि मेन नाही बाहेरचा 50 रुपये बाहेरचा आणि आतमध्ये. सो चला बघूया. आणि मेन म्हणजे इथे मोबाईल अलाव आहे, ते एक चांगली गोष्ट आहे.
काय? हो, आपल्याला असं वाटलेलं मोबाईल आहे का नाही, नाही का?
हा हा
चलो.
आलो आतमध्ये जाऊन आणि पोलीस आहेत त्याच्यामुळे व्हिडिओ काढून नाही देत आता.
हा,
असू द्या चला. सगळी बदका झाली न बदका, नीली पांढरी <laughs> नीली पांढरी बदका झाली न सगळी.
पण ते क्लीन ठेवायला ते भारी ते हे केले ना.
चलो हो चला.
इथून बघा पब्लिक बघा.
पब्लिक रास ना, हे आपले फॅन्स लोक आहेत रे सगळे.
तुमचे बंधू पण आहेत, म्हणजे भाऊबंद, भाऊबंद पण आहेत फॉरेनर.
हो
चलो चला, तो किल्ला बघू, ऊन लागला ना आता.
चला आता ऊन लागायला लागला. आता तुझा काम झाला ना, ताजमहल बघलास, आता ऊन लागल नाही तुला.
आता बघून झाला.
हाऊस झाली. नाही तर ऊन नव्हता काय नव्हता येताना.
येताना नाही का, येताना नव्हतं, आता ऊन लागायला लागलं.
येताना कसं ऊन लागल. हा आम्ही जातो आमच्या गावा. चला ताजमहलला बरा बाय बाय. परत कधी येतो आणि कधी नाही.
कधी नाही, तेच ना.
चला या एकदा विजिट देऊ शकता, म्हणजे मस्त वाटते समोरून बघायला.
आता आपण परत कधी येऊ आणि कधी नाही ना.
हा.
चला आलोच युपी मध्ये तर सगळा बघून घेतो. भरपूर पब्लिक आहे,
खूप जास्त.
फॉरेनर आहेत जास्त करून.
जास्त फॉरेनर आहे.
हा चलो bye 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 bye. Continue 4 दिवस नारळ पाणी पिताव कंटिन्यू. इतका बेकार ऊन ना, जाम गरमी.
ती मग नंतर सलाईन लावण्यापेक्षा आताच नारळ पाणी प्यावा.
असा वाटते खरोखर मे एप्रिल मे महिन्यात आलो इकडं.
हो. हा, दिली दिली बघू. ओके.
फुल मलाई
मलाही हा.
सूर के पिओ.
तुम्ही पण सुरकेच पिलाय.
बोललो स्वतः बनवायचं आहे, भैयाच्या हाताचे नाही खावायचे, खा बरं.
हा, इथे सेल्फ सर्व्हिस ही पाणीपुरी. आपल्याकडे कसं बनवतात?
आपल्याकडं
शी.
गुजरीवाली.
याची भाजी पण वेगळी आहे ना?
हा इकडचा प्रशांत कॉर्नर आहे का?
हा, आग्रा स्पेशल. हा, इकडचं प्रशांत कॉर्नर आहे हा. गोपालदास.
हो.
<laughs> कशी लागते टेस्ट सांगा. कैसी लगेंगो? मला बनवता का? का सेल्फ सर्व्हिस? <laughs> दादू या, एक एक खाया. ताई, आईचा उपवास आहे.
तुला स्पेशल बनवतो, स्पेशल.
स्पेशल. शी काय हो शिकावचा.
भारी लागतंय.
पुरी कडक आहे. वैष्णोदेवीला जातो ना तेव्हा ना ही पुरी असते ना, रव्याची पुरी भेटते, जाम भारी लागते रव्याची, मस्त लागते.
आणि रव्याची भेटते. ये क्या, ये कैसा मतलब क्या?
दोनों हाथ रखो, ये सात जन्म का सत्संग है पति पत्नी का.
अच्छा.
और ताली मार के हंसो, ताली मारो.
ताली मारून हात. चलो ताजमहल बघितला आणि आता डायरेक्ट आलो वृंदावन मध्ये, निधिवन मध्ये.
सुनो बहन,
सो इथे ब्लॉग जास्त करायला भेटणार नाही कारण माकडं जाम मोबाईल बिबाईल पलवतात इथून.
गॉगल, मोबाईल, पर्सला तर डायरेक्ट टांगतात.
गॉगल मोबाईल सगळा टांगतात.
डेंजर आहे.
हो बघते मग वरती.
चलो निधिवन. क्या रे क्या चाहिए? क्या रे क्या चाहिए? मोबाईल चाहिए?
राधा रानी देखो बहन,
पिल्लूला घेऊन बघ.
इथं पण गर्दी भरपूर.
राधे राधे.
राधे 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 राधे.
तिकडे बघा, बाबूला घेतलाय.
निधिवनचा दर्शन झाला. आता बाके बिहारीमध्ये आलो आणि गल्या गुच्छा शोधत शोधत चपला ठेवल्या आम्ही. चला,
आज आमच्या सोबत नवीन मेंबर आहेत.
हा मेंबर जोडलेले आहेत आमच्या सोबत, कारण सेपरेट जायचे, आज सोबत आहोत.
हा.
सो चलो, आता उद्या तुम्ही कुठे?
कारण सगळे वेगळी वेगळी हो, आग्रा.
आग्र्याला ना?
आम्ही आज केला आग्रा.
आमचा झाला बाबा आज 11. आणि इथं मोबाईल बाहेर काढून देतच नाही बिलकुल, कारण <laughs> माकडा हिचं भाऊस लय हैराण करतात.
माकडं आणि बाबा
सो चलो, जाम गर्दी आहे, जाम डेंजर गर्दी आहे. लाईन लागलेली आहे, लाईन बाके बिहारी दर्शनाची लाईन.
हा, लाईन
अर्धी पार केली आम्ही, अर्धी पार केली, अर्धी करायची बाकी आहे. जय.
जय.
बेकार गर्दी ना, जाम गर्दी. राधे राधे. जवळजवळ 3-4 किलोमीटर चाललो, फायनली 1 किलोमीटर राहिला आणि आम्हाला रिक्षा भेटली. आणि रिक्षा बघा, राधे राधे. रिक्षात नाही भेटत, रिक्षात एवढी पब्लिक. बेकार बेकार. एके रिक्षात 10 जण बसलो,
चार चार माणसांची रिक्षा जायचं 10 जण.
10 जण. बोलो राधे राधे. आता आमचा हॉर्न बघा, राधे राधे. हाय आमचा हॉर्न. जाम जाम ट्रॅफिक भरपूर.
हो, याचा आवाज बघा.
हा त्यांचा हॉर्न डेंजर आहे. हो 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 हो. बेकार बेकार.
तरी किती रिक्षा हलता घ्यायचा काय बरा.
जाम लोकांनी फसवतान पण जाम रे आम्हाला, म्हणजे आम्हाला ना सगळ्यांनाच. राधे राधे.
एके रिक्षा
एके रिक्षाची 10 जण उतरली ना, 10
10 जण आणि रिक्षा फक्त 4 सीटर आहे.
4 सीटर. राधे राधे. चलो.
Hard working, hard working.
काय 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 काय
बस झालं.
काय बोलतो?
वा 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 वा, देता थांबा. बेकार अवस्था झाली आज, बेकार ना.
बेकार.
4-5 किलोमीटर चाललो ना आम्ही जास्त.
आणि तिकडनं लोकेशन चुकली, इकडनं सरळ गेलो.
चलो, सगळ्यांना लेट झालो आता जेवायला. जेवलात का? चालू आहे, चालू आहे, जेवा.
जेवा जेवा.
सो काय काय मेनू केला आज जेवायला? बाबा यांची घाई, यांची घाई,
हात धुतले, हात धुतले का तू?
यांची घाई. धुतले धुतले. काय आज? चपाती, राईस, वरण. वरण काय दाल, वरण. ही कुठली भाजी आहे?
वाटाण्याची
हा, वाटाणा आणि सुरण.
सुरण.
सुरण. आणि ती कुठली भाजी आहे? पनीर, मटर पनीर.
काय बनवले? नाही नाही, मटर पनीर आहे. हा काय आहे?
आपण एवढे ताटात भरलाय सगळा याच्यात चटणी.
अरे हा, बा गजबजलेला टाटा आहे. जेवा जेवा.
पनीर टिक्का आहे हा.
पनीर टिक्का काय?
आणि पापड लोणचा.
पापड, अजून पापड आणतील ते काय? हा
मिरच्या आहेत फ्राय केलेल्या आहे बघा. फ्राय मिरची.
या, मी चारच खाईन, मी चारच खाईन.
हा.
सगळं ताव मिरच्या उगारीन आणि लोणचा. तो चलो जेवून घेऊया पटापट, भूक लागले.
टपलो टपलो पिसाडा निघाला.
पिसाडा निघलाय
यो भारी आहे ना.
मार्केट मधून, मार्केट मधून. हातच नव्हती पकडत काय.
डेंजर.
चलो,
का धुतले? हात धुतले का हो?
हात धुतले का मा?
धुतले.
चला चला, जेवण वगैरे झाला. नेहमीप्रमाणे बाटल्या घेऊन चाललो रूमवर. काय हो, निद्रवता का काय?
नाही जरा हो निद्रत.
<laughs> भ्रमंती. चला, आम्ही पण निद्रवतो.
आम्ही फक्त 4-5 पावलं नेतो.
4-5 पावलं इकडं.
तो बघा, तो हॉटेल पण आपला आहे बघा.
हा
चमकतोय तो चमकीला.
चला, आज ताजमहल पहिल्यांदा बघितला समोरून, वृंदावन दर्शन झाला.
हो,
आता उद्या आम्ही फिरणार आहोत ते म्हणजे मथुरा आणि इव्हनिंगला प्रेम मंदिर.
आम्ही आज खूप धावलो फिरलो. प्रेम मंदिर.
सो इव्हनिंगचा भारी असतं तिथला, डेकोरेशन बोलतात.
हा, कारण तो संध्याकाळीच हे करायचा, मग ते लाईट छान वाटते.
हा, छान वाटतंय. सो चलो, आजचा ब्लॉग पण इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.